लक्ष्मी नगरी पाथरी रोड येथे AR stud फार्मच्या वतीने आयोजित घोड्यांच्या रेवालचाल स्पर्धेस मोठा प्रतिसाद. AR stud फार्मच्या वतीने आज दुपारी 24 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता परभणी शहरातील लक्ष्मीनगरी येथे देशपातळीवरील घोड्यांची रेवालचाल स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी AR stud फार्मच्या वतीने आंतरराष्ट्रीय दर्जाचे भव्य मैदान तयार करण्यात आले होते. या स्पर्धेतील विजेत्यांना पहिलं बक्षीस 81,000 रुपये रोख, 500 ग्रॅम चांदी मेडल, दुसरं बक्षीस 61,000 रोख, 300 ग्रॅम चांदी मेडल, तिसरं बक्षीस 41,000 रोख, 200 ग्रॅम चांदी मेडल आणि प्रोत्साहनपर अनेक बक्षिसे ठेवण्यात आली होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, महाराष्ट्रातील नामवंत उद्योजक Sayyad builders and developers director Abubakar Bhaijaan, Syed Abdul Khader, माजी सभापती गुलमीर खान, डॉक्टर विवेक नावंदर, दीपकराव देशमुख, स्कायलाईन कंस्ट्रक्शनचे मेहराज सिद्दीकी आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेतील पहिले पारितोषिक घोडा एकता एक्सप्रेस मालक सय्यद फरहान, मोतीहारी बिहारी, घोडेस्वार मनीष, दुसरं बक्षीस घोडा बागी मालक विवेका पहलवान, घोडेस्वार शंभूनाथ बिहार, तिसरं पारितोषिक शेलगाव यांनी पटकावलं आहे. या स्पर्धेत देशातील गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, लातूर, औरंगाबाद, परळी, परभणी आदी ठिकाणातील स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेत देशभरातील 50 घोड्यांनी सहभाग नोंदवला. रुबाबदार देखणे आणि बलाढ्य घोडे परभणीकरांना पाहावयास मिळाले. या स्पर्धा पाहण्यासाठी परभणीकरांची मोठी गर्दी झाली होती. या स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्रातील नामवंत उद्योजक Sayyad builders and developers director Abubakar Bhaijaan, Syed Abdul Khader, स्पर्धा यशस्वीतेसाठी AR stud फर्मचे अब्दुल रज्जाक, सय्यद अबू हसन आदींसह फर्मच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी नवनिर्वाचित आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा महाराष्ट्रातील नामवंत उद्योजक Sayyad builders and developers director Abubakar Bhaijaan, Syed Abdul Khader, AR stud फार्मच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला.
अच्छे से रेस ऑर्गेनाइज हुए, तीसरा साल था और इस टाइम पूरे इंडिया से लोग आए हैं यहाँ पर के रेस खेलने के लिए. हमारा मकसद ये है कि हमारे शहर के नौजवान जो नशे की लत में पड़े हुए हैं, दूसरे जो कामों में मुब्तला है, वो निकल के अपने सेहत के ऊपर तंदुरुस्ती ध्यान दे और जिस शहर के अंदर जो लोग तंदुरुस्त सेहतमंद रहते हैं वहाँ का देश मजबूत रहता. उसी के लिए हमारी कोशिश है कि बार बार हम जो रेस कराते हैं कि हमारे शहर के नौजवान जो नशे का काम चलता उससे बच के एक अपनी अच्छी सेहत गुजारे और अपनी फैमिली के साथ अच्छी ज़िंदगी गुजारे.
आगे चल के बहुत बड़े पैमाने, जैसे आमदार साहब भी बोले कि ये स्पर्धा को एक अंतर्राष्ट्रीय स्तर देना चाहिए, कैसी कोशिश रहेंगी आपके जरिए?
इंशाअल्लाह अल्लाह की ज़ात से उम्मीद है कि अभी आमदार साहब, खासदार साहब और कलेक्टर साहब भी बोले कि यहाँ पर इंडिया लेवल और समझो वर्ल्ड लेवल का भी कोशिश है हमारी कि वर्ल्ड लेवल की भी यहाँ रेस कराने के वास्ते हम जद्दोजहद कोशिश करेंगे.
जी. जी जी जी. वर्ल्ड जी जी जी. ते मैदान करण्यात आलं, काय सांगाल साहेब आपण काय?
सय्यद कादर साहेब असतील, हे सातत्यानं समाजकार्यामध्ये व्यस्त असणारे व्यक्तिमत्व.
जी जी
शहरामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, शहरामध्ये एकोपा राहावा, शहराचा विकास व्हावा, शहराच्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळावी, रोजगार यावा, यासाठी ही फॅमिली सातत्यानं प्रयत्न करते.
जी.
तुम्ही पाहिलं असेल की शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात त्यांचे योगदान असते. कोणत्याही जाती धर्माचा काही कार्यक्रम असेल तर सर्वप्रथम ही फॅमिली पुढे असते. म्हणून या फॅमिलीला सर्वप्रथम मी खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये अशा प्रकारच्या चांगलं आयोजन जर परभणीमध्ये झालं तर निश्चितच परभणीचा चौफेर विकास जे म्हणला जातो ते झाल्याशिवाय राहणार नाही. भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण मिळून आरोग्य क्षेत्र असेल, रोजगाराचं क्षेत्र असेल, लोकांना न्याय द्यायचं कामच आमच्या या निमित्तानं होईल.
सर, क्रीडा आणि